हॅलो, कोण बोलतोस व? हा भोसडे, किती वेळची तू माझ्या नवऱ्याला फोन करून राहिलीस व आणि विचारून राहिली त्याले 17 वेळा का तो चड्डी कोणती घातली आहे आणि कोणत्या कलरची घातली आहे. किती व तू अंगवणीची आहेस व.
स्वाती कुठे गेली? हे घे शॅम्पूच्या पुढे घे. सकाळीपासून कलकल कलकल करून राहिली होती. हे घे, 20 रुपयाच्या आणल्या, लाव आता. 10 रुपयाचे 5 रुपयाचे बोंबलून राहिली. हे घे.
का व, कायले एवढे बोंबलून राहिले? आणि म्या काही तुम्हाला ह्या शॅम्पूच्या पुड्या नव्हत्या सांगितल्या, हे हिरव्यावाल्या सांगितल्या होत्या. एक सांगितलं का दुसरं घेऊन येता. हे लावत नाही मी, मला ह्याच आणून पाहिजे. तुम्हीच लावत बसा हे.
मला वाटलंच तरी तू अशी बोंबलशील म्हणून. हे घे, हे घे, लावते डोक्याले चांगली. मला वाटलंच पहिले का तू तशीच बोंबलशील, तर दुसऱ्या शॅम्पूच्या पुढे आणल्या करणे म्हणून. म्हणून मी खिशात भरून आणल्या होत्या. मला पहिलेच लक्षात आलं होतं. तर वाट जेवायला पटकन. हे घे, पुढे घे, लावत बस दिवसभर.
हे घ्या, बसा खाले. पोटात जसा राक्षस घुसल्यासारखे बोंबलता मार जसे.
काय नाही बोंबलतं एवढी जोऱ्यानं, काय नाही बोंबलतं, आरामानं ताट वाढणं. हा काले फडफड करून राहिली, सटसट करून राहिली. आरामानं म्हणते नाहीत काय जेवायला या म्हणून.
का हो, मी जेवू काय तुमच्या ताटात?
अजिबात नको जीव मायाच्यात. ह्या शॅम्पूच्या पुड्या त्याच्याचसाठी आणल्या. मला झिपोटे वाढवतं आणि ते केस त्या भाजीत पडते. मला झुपके काढा लागते केसायचे. दुसरं ताट घे आणि चल जेव लवकर, माझ्यात नको जीव.
नाही, मी तुमच्याच ताटात जेवतो. दुसरं ताट घेतलं तर ते मलाच घासा लागन. का व, लग्न जवळ आलं, आपल्याला अहेर नाही घ्यायला लागन काय आता? लग्नाला जायचं आहे ना.
का व, माझ्या बहिणीच्या घरचं बारसं होतं तेव्हा तू काय म्हणे मी येत नाही. आता तुझ्या मामबहिणीचं लग्न आहे तेव्हा कशी फडफड करून राहिली कपडे घ्यायले. हा म्हणजे तू आपलं बरोबर समजते. लय हुशार आहे तू तर. हॅलो.
किस कलर की चड्डी पहने हो? बता दो ना.
का व, कोण्या सटवीचा फोन होय?
काही नाही व, रांग नंबर लागला असेल कोणाचा, कोणाचे फोन येत राहते.
जाऊ द्या ती आता गोष्ट. खा सट सट, इकडं भाजीत साऱ्या माशा पडून राहिल्या.
हॅलो.
किस कलर की चड्डी पहने हो? बता दो ना.
का व, डबल आला तुम्हाला त्या सटवीचा फोन आहे ना? चला आणा लवकर मोबाईल, आणा लवकर, द्या मी बोलतो. तुम्हाला डबल डबल कसा फोन येऊन राहिला तिचा व? दुसऱ्या माणसाला नाही येत तर? लवकर द्या माझ्याकडे मोबाईल, मी बोलतो तिच्यासोबत. कोणती भोसडी होय तर दहा दहा वेळा, दहा दहा वेळा माझ्या नवऱ्याला विचारून राहिली चड्डी कोणती घातली ना काय कोणती घातली तर. द्या आणा बरं मोबाईल, मी बोलतो तिच्यासोबत. कोणती सटवी होय तर फोन करून राहिली 15 वेळा. हॅलो, कोण बोलतोस व? हा भोसडे, किती वेळची तू माझ्या नवऱ्याला फोन करून राहिलीस व आणि विचारून राहिली त्याले 17 वेळा का तो चड्डी कोणती घातली आहे आणि कोणत्या कलरची घातली आहे. किती व तू अंगवणीची आहेस व? भेट बरं व मले तू सटवे कुठं तरी आता. कशा झिपोट्या धरून तुया बागवतो तर. आ चलके आव्हानाचे, तुले का मायास नवरा भेटला का व? बाकीचे नवरे नाही दिसून राहिले का तुले? तू भेट फक्त आता मले, भोसडी कुठची आली तर. हा किती अंगवणीची आहेस गे तू? कुठून बोलतस गे भोसडे तू? हा तू मला एक वेळा भेट फक्त. हा माणूस बी तसाच आहे म्हटलं. हा कोणाचे फोन आले का चालले उचलाले, कोणाचे फोन आले का चालले उचलाले, नम्र सेव करून ठेवता. हा एवढीच तुला अंगण आहेस ना गे, तर माझ्या नवऱ्याला दे ना तू चड्ड्या घेऊन. माझ्या नवऱ्याच्या चड्ड्या बंद्या फाटल्या आहे. मोठी चालली तर विचाराले सटवी कुठची ना कुठची. तू भेट मत मले फक्त, नाही तुया झिपोट्या धरून बागवीन तर. कुठची होयस गे तू? हां कोणत्या गावावरून आली? तुले नवरा गिवरा नाही आहे काय? त्या नवऱ्यानं असंच दिलं काय मोकाट सोडून? रानगाईसारखं चालली उठली सुटली माझ्या नवऱ्याने फोन कराले. लक्षात ठेव बाई आता तू. आता जर माझ्या नवऱ्याने तुला फोन केला का नाही भर चौकात तू लट्टा धरून बागवल्या तर माया नावाची दुसरी म्हणजे मग अजिबात फोन करायचा नाही आता. आणि तुम्ही वा, आणि तुम्ही जर आता तिचा फोन उचलला तर तुमचे हातपाय तोडून चांगले गळ्यातच अटकवतो तुमच्यावाल्या, सांगून राहिली मी आत्ताच. चला गालावर नाक चपटा करून टाकीन एका बुक्कीत.